आज मी तुम्हाला थोडं वेगळ्या विषयावर सांगणार आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये कडुलिंब, पिंपळ आणि वड ह्या त्रिवेणी वृक्षांबद्दल आपण सगळ्या सगळ्यांनी ऐकलेलंच आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये हे तीन तीन वृक्ष अत्यंत पूजनीय मानले जातात. या व्यतिरिक्त आणखीन एक असा दैवी वृक्ष आहे आणि तो म्हणजे औदुंबराचे झाड. पूजेचा ठराविक दिवस जरी ह्याला नसला तरी नवग्रहांमध्ये हे एक प्रमुख वृक्ष आहे. ह्या झाडाचे फळ, पान, मूळ इत्यादीचा उपयोग अनेक रोग बरे करण्यासाठी होतो. या औदुंबर वृक्षाची एक कथा देखील आहे. ही तुम्हाला माहिती आहे काय? जर नसेल माहिती तर नक्की ऐका. प्रभू विष्णू हिरण्यकशिपूचा संहार करण्यासाठी औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून म्हणजेच नरसिंहाच्या रूपात प्रगट झाले होते. हिरण्यकशिपू नावाचा एक दैत्य, ज्याला देव, मानव, दानव कोणीही त्याला मारू शकत नव्हते. अर्थात त्याचा मृत्यू येणार नव्हता असा वर ब्रह्मदेवाकडून त्याला मिळाला होता. व त्या वरानुसार ना मनुष्य मारू शकत व ना प्राणी मारू शकत, ना दिवसा ना रात्री, ना घरात ना बाहेर व ना जमिनीवर व ना आकाशात. व या अशा वरामुळे हिरण्यकश्यपू स्वतःलाच ईश्वर समजायला लागला होता व संपूर्ण विश्वावर वर्चस्व गाजवायला लागला होता. कोणतेही अस्त्रशस्त्र त्याला मारू शकत नव्हते असा वरच त्याने ब्रह्मदेवांकडनं घेतलेला. त्याला एक मुलगा होता व मुलाचे नाव प्रल्हाद होते. प्रल्हाद हे विष्णुभक्त होते. सतत विष्णूचे नामस्मरण करत असल्याने हिरण्यकश्यपू अनेकदा त्याला ठार मारण्याचा प्रयत्न करत असे, परंतु विष्णुकृपेने ते शक्य झाले नाही. अखेर कंटाळून त्याने हिरण्यकश्यपूला विचारले की तुझा रक्षक देव कुठे आहे ते मला सांग. तेव्हा भक्त प्रल्हाद म्हणाला की तो सर्व चराचरात सर्वत्र आहे. त्यावर हिरण्यकश्यपू म्हटला की सांग, या खांबामध्ये पण आहे का? यावर भक्त प्रल्हाद होय म्हणाले. हे ऐकताच संतापाच्या भरात हिरण्यकश्यपूने खांबाला लात मारली. तेव्हा खांबामधून वरचा भाग सिंहाचा व खालचा भाग मानवाच्या शरीरासारखा अशा नृसिंह रूपामध्ये श्री विष्णू बाहेर आले व त्यांनी आपल्या प्रखर नखांनी हिरण्यकश्यपूच्या महालाच्या उंबऱ्या उंबरठ्यावर आपल्या मांडीवर घेऊन त्याचे पोट फाडून ठार मारले. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध झाला. परंतु त्या दैत्याच्या पोटातील कालकूट विष त्या नृसिंहरूपी विष्णूंच्या नखात भरले व त्यांच्या नखांची दाह होऊ लागली. यावर देवी महालक्ष्मीने जवळच्याच औदुंबराची पिकलेली फळे आणली व त्यात श्री नृसिंहांना आपले नखे खुपसावयाला लावली.
व त्यामुळे श्री नृसिंहांच्या नखांचा दाह शांत झाला. त्याने उग्ररूप असलेले नृसिंह शांत झाले. तेव्हा विष्णुदेवी लक्ष्मीवर प्रसन्न झाल्या व त्यांनी औदुंबर वृक्षाला आशीर्वाद दिला की हे औदुंबर वृक्ष, आपल्यावर सदैव फळे येतील व आपली पूजा सेवा करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आपल्या दर्शन मात्राने उग्रता शांत होईल व ह्याच कारणाने औदुंबर वृक्षाला भूतलावरील कल्पवृक्ष असे म्हणतात. व या औदुंबर वृक्षाखाली एका ब्राह्मणाला जर जेव जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. तसेच औदुंबर वृक्षाखाली निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे मिळतात. तसेच ह्याला प्रदक्षिणा घातल्यावर पुण्यपदरी पडते. औदुंबर वृक्षाच्या सावलीत जप अनुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते. तसेच जपाचे फळ अनंत पटीने मिळते. औदुंबर वृक्षाखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्यावर भगीरथ नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबर वृक्षाची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य, ऐश्वर प्राप्त होते. ह्या औदुंबर वृक्षाची महती अनेक आहे. म्हणूनच श्री दत्तात्रेयांचा औदुंबर वृक्षाखाली सदैव वास असतो. श्री गुरुदेव दत्त.